ऊन जर पडलं ना तर ते रिकवर होणार.
आणि मिरच्यांचं?
मग आता याच्यामध्ये तुम्ही शासकीय पातळीवर काही करू शकतो का आपण?
आपण तो म्हणजे एक ॲडवायझरी करता येईल आपल्याला, कंट्रोल मेजरसाठी काय करता येईल हा ॲडवायझरी देतो.
हा जर एक ड्राईव्ह, एक म्हणजे कंट्रोल मेजर तुमच्याकडून एक advisory, at the
KVK आणि आम्ही संयुक्त करून देतो.
same त्यांचा. म्हणून मी त्यांना म्हटलं थोडंसं पुस्तकाच्या किंवा नियमाच्या बाहेर जाऊन तुम्हाला कशा पद्धतीने आणखी मदत करता येईल त्या सगळ्या अँगलने विचार करून एकदा प्रयत्न करून पाहू काय होतं. सर नमस्ते, डॉक्टर अमोल कोल्हे बोलतोय. नमस्ते नमस्ते. त्या आता काल जुन्नरला फार मोठी गारपीट झाली आहे, मढ, पारगाव, Varta या सगळ्या गावांमध्ये, आणि फार मोठं नुकसान आहे. आपले पंचनामे आणि या सगळ्या गोष्टी तर सुरूच आहेत, पण आता इकडं पाऊस जूनचा लवकर सुरू होतो, अजून किमान 20 दिवस तर वावरात काय ट्रॅक्टर घालता यायचा नाही, त्यामुळं परत काय पेरणी होऊन पुन्हा पीक हाताशी येणं याची काय दुरापास्त शक्यता आहे.
भागामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. गारांचा पाऊस झाला आहे. 24 तासानंतरही गारा अजून तशाच शिल्लक आहेत शेतकऱ्यांनी दाखवल्यात आणि आपण या ठिकाणी अत्यंत काटाकाळजीने दौरा देखील केलेला आहे. एकंदरीत आपल्याकडनं प्रशासनाला काय काय सूचना देण्यात आल्या शेतकऱ्यांसाठी म्हणून?
नाही, प्रशासनाकडून पंचनाम्यांची जर सुरुवात झालेलीच आहे आणि त्यामध्ये सगळे अधिकारीसुद्धा आजच्या दौऱ्यामध्ये आहेत, त्यामुळे पंचनामे हे त्वरेने होतीलच. परंतु शासकीय जी नुकसान भरपाई आहे यापेक्षा इथल्या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि इथली एकूण पावसाची नंतरची परिस्थिती पाहता आता शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे, त्यामुळे विशेष पॅकेज म्हणून या नुकसान भरपाईचा विचार व्हावा आणि शेतकऱ्यांचं जे खरोखर नुकसान झालं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं मग मिरची असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, सगळा जो हातातोंडाशी आलेला माल जो गेलेला आहे यासाठी एक स्पेशल पॅकेज करावं अशी मी आत्ताच कलेक्टर साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करून त्यांना तशी विनंती करतो.
शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे, हातघाईला आलेलं पीक गेलेलं आहे, आता वर्षभर त्यांना कोणत्या प्रकारचं उदरनिर्वाहाचं साधन मिळणार नाही आहे. यासाठी विशेष काही अजून वेगळं काही करता येण्यासारखं आहे का?
यासाठी विशेष पॅकेज काय करता येऊ शकतं सरकारकडे याची तर पाहणी आपण करतोच आहोत. त्याचबरोबरीनं केवळ आता या गावाची परिस्थिती अशी, या गावामध्ये जे प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे यासाठीचं ॲप्लिकेशन झालेली नव्हती, पण इतर गावांमध्ये जिथे जिथे ॲप्लिकेशन आहे तिथे त्याचा स्पेशल हेल्प डेस्क लगेच क्रिएट करून जिथे जिथे पीक विम्याची भरपाई करता येईल तिथे तिथे पीक विम्यासाठीचा स्पेशल हेल्प डेस्क टाकण्याच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत, जेणेकरून जिथे पीक विमा असेल तिथे पीक विम्याचं हे होईल. परंतु विशेषतः या गावाचा जर विचार केला तर या दृष्टीने स्पेशल पॅकेज ही आत्ताची गरज आहे, कारण शेतकऱ्यांना आता आधार देणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यांना हेक्टरी 6,000 रुपये मदत भेटली जाते. आपण कशा प्रकारे मदत आणू शकणार?
नाही, यावेळी बागायती याच्यानुसार हेक्टरी जर कांद्याचे आणि याचं जर हे बघितलं ती 27,000 रुपये हेक्टरी हा निकष आहे आणि तो 3 हेक्टरपर्यंतचा निकष आहे आणि तो निकष तर फुलफिल केलाच जाईल, पण त्याचबरोबरीनं अरणीमध्ये असलेला जो कांदा आहे जो आता भिजला आहे तो सडला आहे पूर्ण, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हे सुद्धा संपूर्ण नुकसान भरपाईच्या पंचनाम्यामध्ये याचा सुद्धा विचार केला जाईल आणि या पलीकडे जाऊन आणखी काही मदत देता येते का त्या संदर्भात मी आता कलेक्टरांना सुद्धा विनंती केलेली आहे, कारण केवळ आत्ता झालेलं नुकसान न पाहता इथे होणारा पाऊस आणि त्यामुळं आता पुन्हा पीक घेता येणं, पुन्हा पेरणी होणं या सगळ्या गोष्टी जवळपास अशक्यप्राय आहेत आणि त्यामुळे एक स्पेशल पॅकेज हे डेफिनेटली क्रिएट करणं गरजेचं
अनेक शेतकऱ्यांनी आपल्या वावरातला कांदा बाहेर आणून टाकलेला आहे, दुसऱ्या ठिकाणी लावलेला, आर्णी साईड लावलेला, तर त्या शेतकऱ्यांना आपण काय सांगाल?
आहे. यामध्ये जेवढं सहकार्य शेतकऱ्यांना करता येईल तेवढं सहकार्य करण्याच्या सूचना या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत आणि अधिकारी वर्गसुद्धा या पाहणी दौऱ्यात असल्यामुळे अधिकारी वर्गाला या सगळ्या नुकसानीची पुरेपूर कल्पना आहे, त्यामुळे या सगळ्या नुकसानीचा अंतर्भाव या नुकसान भरपाईमध्ये केला जाईल असं मी अधिकाऱ्यांना या सूचना दिलेल्या आहेत.